सामाजिक कार्यकर्ता आहे सातारा शहरामध्ये गेली कित्येक वर्ष आठ दहा वर्ष सामाजिक कार्य करत आहे आणि माझ्या हातून परमेश्वर सुद्धा करून घेतो आहे मधल्या काळात दोन वर्षाच्या कालखंडामध्ये मी आजारी होतो पुन्हा एकदा परमेश्वरांनी मला एक चांगलं कार्य करण्यासाठी उठवलेलं आहे मी तुमचा सातारा शहर जिल्हा सगळ्या वासियांना जिथे तिथेपर्यंत माझी क्लिक जाते तिथंपर्यंत माझी एकच विनंती आहे या संस्थेच्या वतीनं अनेक आत्तापर्यंत का कार्य झालेले आहेत अन्नदान असेल अंत्यविधी असेल बेवरस गोड्या असतील तर आपल्या सर्वांच्या माध्यमातून एक सगळ्यांना साक्षीला घेऊन मीडियाच्या माध्यमातून आपल्याला आवाहन करतोय की एक रुपयाची संकल्पना दिवसाला एक रुपये आणि वर्षाला तीनशे पासष्ट आपण या कार्याला हातभार लावावा आणि आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं आज मीडियाने मला जे भरभरून दे या ठिकाणी मला आज सगळ्यांनी मला एक रुपया आणि तीनशे पासष्ट हा आधारसंभ आहे मीडियामध्ये आणि मला वाटते पुन्हा एकदा मीडियाच्या माध्यमातून क्रांती होते आणि त्याचा शिलर हे सगळे असतील आणि सगळे माझ्या पाठीशी उभं राहिलेले आज आहेत आणि माझी विनंती आहे सगळ्यांना की मी या सगळ्यांना घेऊनच त्याचं भूमिपूजन करीत लवकर मनोरंजन असतील व्यवहार असतील वयोवृद्ध असतील या सर्वांना एकदा जे ज्या ज्या ठिकाणी ह्या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये अशी लोकं असतील की ह्या संस्थेच्या असतील हे कार्य माझ्या हातून घडावं परमेश्वरून करून घ्यावं त्यासाठी मला आज इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल प्रिंट मीडिया असेल आणि सातारा शहरांचे मी सगळ्यांचे आभार मानतो की सर्वजण आले याबद्दल धन्यवाद आणि ते आले म्हणून तर आज प्रत्येक जनतेच्या प्रत्येक व्यक्तीच्या मोबाईलमध्ये आज हे माझं कार्य जाणार आहे गेल्या अर्धा वर्षानंतर आज तुमचा एक रुपये मागायला येतोय कारण त्यासाठी मी तुमच्या दारामध्ये उद्या झोळी घेऊन सुद्धा यायची माझी तयारी आहे फक्त एक रुपये आमच्या माणसांना आमच्या असणाऱ्या संस्थेच्या पदा पदाधिकारी असतील कधी मी असेल स्वतः मी तुमच्या दारामध्ये तर एक रुपया मला द्यावा हीच विनंती जी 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 महाराष्ट्र सोळाशे सोळा मुलं दत्तक असतील त्यांना पायार उभा करणं हे माझं जबाबदारी असेल हे माझं पण आहे आणि ही सोळाशे सोळा मुलं दत्तक घेऊन त्यांना चांगल्या पद्धतीचं शिक्षण देऊन एक उच्च स्तराव त्यांना नेण्याचं काम आणि हे कार्य माझं एकट्याचं नाही की सोळाशे सोळा मुलं पुढे चालू ठेवतील पुन्हा एकदा हे एक काम मला आमच्या सगळ्यांच्या माध्यमातून ह्या जनतेला सांगायचे आणि जनता माझ्या पाठीशी उभा राहावी तरच मी काहीतरी क्रांती करू शकतो पुन्हा एकदा सातारा जिल्ह्याच्या समस्त असणाऱ्या नागरिकांचे माझ्याकडून आभार